नमस्कार. राशीचक्रामध्ये पुढे जात असताना आत्ता आपण घेऊन आलोय ती राशी म्हणजे नववी राशी. ती राशी म्हणजे कुठली आहे तर ती धनुराशी. धनुराशीचा जो स्वामी आहे तो स्वामी म्हणजे गुरु. गुरु म्हणजे बृहस्पती. गुरु हा धनुराशीसाठी स्वामित्व निर्माण करतो. ही राशी मूळ स्वभावामध्ये अत्यंत न्याय आणि ज्ञान देणारी राशी आहे. आज अत्यंत न्यायाने चालणारी, ज्ञानाने वागणारी राशी आहे. सर्वोत्तम ज्ञान या राशींसाठी प्राप्त होतं. तसंच या राशी तत्व जे आहे ते अग्नितत्वाचं तत्व आहे. द्विस्वभावी राशी अग्नितत्वाची राशी असून ममत्वेची ऊब या राशीमध्ये सर्वात जास्त पाहताना आपल्याला पाहायला मिळते. या राशीमध्ये अत्यंत प्रेमभाव, अत्यंत धैर्यवान, अत्यंत चांगला प्राण या राशीमध्ये पाहायला आपल्याला मिळतो. कारण या राशींचा जो स्वामी आहे तो स्वामी म्हणजे गुरु. गुरु जे आहे ते या राशींसाठी अत्यंत फलदायी ला लाभ करून देणारा, उत्तम शिक्षण करून देणारा, उत्तम न्यायाने पुढे जाणारं, उत्तम ज्ञानाने भरभरून असणारं आणि विशेष गुरुची राशी असल्या कारणानं ईश्वराप्रती प्रेम असणारी ही राशी आहे. मुळात या राशीमध्ये स्पष्टवक्तेपणा जास्त असल्यामुळं या राशींमध्ये बोलताना सुद्धा काही वेळेला काय होतं की स्पष्ट वक्त्यामुळे नुकसान होताना सुद्धा या राशींचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. या राशींमध्ये स्पष्टवक्त्यामुळे स्पष्टवक्तेपणामुळे अनेक वेळेला निर्मळ मनाच्या राशीसुद्धा मानल्या गेलेल्या आहेत. परंतु निर्मळ मनाची जरी राशी असेल तर काही काही वेळेला स्पष्ट वक्तेपणामुळे किंवा स्पष्ट बोलण्याने नुकसानही या राशींचं होताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. या राशींमध्ये द्विस्वभावी राशी असल्या कारणानं काही वेळेला काय होतं की आता अचानक केलेला विचार काही वेळेला लगेच चेंज करतात किंवा मन चंचल होतं किंवा आत्ता केलेला विचार लगेच दुसऱ्या क्षणाला तो विचार असेल असं होताना आपल्याला पाहायला मिळू शकत नाही. अग्नितत्वाची राशी आहे. अग्नितत्वाची राशी म्हणजे सर्वोत्तम राशी मानल्या गेलेल्या आहेत. अग्नितत्वाच्या राशी थोड्याशा चिडक्या असतात, थोड्याशा रागीट स्वभावाच्या असतात. तर या राशीमध्ये अनेक प्रकारचे चांगले गुण, उत्तम आरोग्य असणारी राशी आहे. तर या राशींना सगळ्यात जास्त आजार कुठले होऊ शकतात? या राशींसाठी मानले गेले तर या राशीचे जे स्थान आहे मांड्या आणि मांड्याचे होणारे आजार किंवा शरीर स्थूल पडणे, शरीरामध्ये साखरेचं प्रमाण वाढणे, कॅन्सर प्रमाण या राशींमध्ये सगळ्यात जास्त पाहताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. या राशींमध्ये स्नायूभावामध्ये किंवा या सगळ्या भावामध्ये आजारपण येण्याची शक्यता या राशींमध्ये सगळ्यात जास्त मानल्या गेलेली आहे. या राशींसोबत उत्तम राहिलं किंवा उत्तम वागलं किंवा तर या राशी आपलं सर्वत्व समोरच्या माणसाला देण्यासाठी तयार असतात. या राशींसारखं प्रेम, आपण जसं म्हणतो प्रेम शुक्राच्या राशी करू शकतात, तसं नाही तर गुरुच्या राशीसुद्धा अत्यंत प्रेमळ, अत्यंत मनाने चांगले असणारे राशी असतात. परंतु स्पष्ट वक्तेपणामुळे काही वेळेला काय की काय निवडावं, द्विस्वभाव स्वभाव असल्या कारणाने सुद्धा काय होतं की काय निवडावं हे लक्षात येत नाही आणि स्पष्ट वक्तेपणामुळे नुकसान होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतं. या राशींचे लोक सगळ्यात जास्त वकिली कामं म्हणजे कोर्ट प्रकरण असेल त्या कोर्टामध्ये काम करणारी राशी असेल किंवा या राशी उत्तम शिक्षण देताना सुद्धा पाहताना आपल्याला मला उत्तम शिक्षक, उत्तम गुरु किंवा एखादा या राशी उत्तम मंदिर सांभाळण्यामध्ये किंवा त्या एखाद्या मंदिराच्या ट्रस्टीवरती सुद्धा उत्तम प्रकारे काम करताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. हा धनुराशीचा संपूर्ण स्वभाव, संपूर्ण गुण या व्हिडिओमधून आपण पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.